सिद्धिदः बल्लाळस्तु विनायकस्तु महणे चिन्तामणि थेऊरे. लीड्यात्रो गिरिजात्मज सुवरदो विघ्नेश्वर चोझरे ग्रामे रांजणे संस्थितो गणपती कुर्यात् सदा मङ्गलम् मङ्गलम् मङ्गलम्.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब आणि मराठी मातीच्या लोककला या समोर नेण्याचं काम जे करत आहेत, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात नंदेशजी उमप यांचं. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना आपण सर्वप्रथम वंदन करूयात आणि तेच स्फुरण आपल्या प्रत्येकात यावं, आपल्या प्रत्येकाला मासाहेब जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होत आहेत आणि जिजाऊंचं गुणगान गात आहेत या पहिल्याच वंदन गीतातून. नंदेशजी.
खाली बसा, खाली बसा.
हो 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 हो. आज हा परिसर बघून मी खरंच भारावलोय. याच्या आधीचे 2 दिवस, 2 आधीचे प्रोग्राम आम्ही त्या मैदानात करत असो, पण आज साक्षात आज माँ साहेबांच्या चरणी राहून हा कार्यक्रम करायला मिळतो, याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असेल? आणि हे भाग्य आम्हाला मिळवून दिलंय महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं. हे इथं आम्ही आलो. एकदा जोरदार टाळ्या आपल्या महाराष्ट्र राज्य शासनासाठी, एकदा जोरदार टाळ्या तुम्हासाठी. मंडळी, आज मी इथे थोडासा उल्लेख करणार आहे. कहाणी आमची वेगळी आहे, कारण आपण कोणी उठलं नाही, उठलं नाही ना, कोणीच उठलं नाही ना, कसे उठणार? आम्ही जिजाऊची लेकरं, आम्ही त्यांचा अपमान कधीच करू इच्छित नाही. ऐकूया या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊंच्या वंदनेनं करतो. लक्ष असू द्या.
दिसत नाही काय?
भयातून मुक्ती मिळाली जनाला गुलामी कुणाला कुणाचीच नाही, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली घे तुला वंदना, प्रेरिका तू शहाजीस तू ही, जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका.
ते पलीकडून या, पलीकडून.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
काय नाही, इथून आणा, इथून रस्ता, इथून जा, रस्ता करा. हा, ते कुठं गेले आता? जागा करीत जाना तुम्ही इथं, जागा करीत जाना इथं, जागा करीत जाना. तुम्ही जागा करीत जाना इथून, जागा करीत जाना इथून, जागा करीत. अहो, थोडं जागा द्या ना, थोडं थोडं, एक मिनिट, थोडं थोडं आजी.
जर एकदा सगळ्यांच्या मिळून जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत की
ओय थोडं जागा द्या. ओ आजी, थोडं थोडं सारखं जागा करा ना थोडी.
राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊच्या जयंतीच्या निमित्तानं जिजाऊ गाथा.
ओय, थोडं जागा करा ना.
माझा वर ड्राय आहे थोडा. हॅलो, तर माझा वर ड्राय आहे थोडासा, हलका रिवर्ब वरती. मॉनिटर सचिन चेक करा तुम्ही, बिजू चेक कर, बरोबर आहे मॉनिटरला माझा व्हॉइस? हॅलो, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
श्लोकाने या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहेत विशाखाजी.
स्वस्ति श्री गणनायक गजमुखो.
असं राहू द्या, याला काही चेंज नको करू. अँकर माईक आहे असं समजा. Thank you.
चला समोर चला, मागे लागले कसं होणार?
हे लावा थोडस.
लावतो लावतो, आधी हार घालला होतो, कुंकू लावतो.
चटका बसायचा पण खिडकीत ठेवता का ताई?
खिळे आहेत ना त्याला वरती?
नाही, दोन नका करू, इथं एक आणि त्या बाजूला एक लावा, म्हणजे असं.
खिळे आहेत वरती.
आहेत ना?
हो.
हो.
खिळे आहेत वरती.
साहेब या साहेब.
पहा बरं.
पलीकडे धरा ना, तिथं तुमचा हात वरती आहे.
वर धरा. ते म्हणजे लावल्या जाईल. हा, या दादांच्या हातात द्या म्हणजे.
या मेजरच्या हातात आहे यांच्या.
काकू त्यांना जाऊ द्या तिथं लावायला.
थोडं आहे, ठीक आहे, दोन करते. दोन केले तर.
नाही नाही, थांबा, तिथं आहे ते लावायला लागले.
आहे का?
आहे.
तिकडून लावा गोपाळ काका.
हा, असंच पाहिजे.
हार वरून येत असेल तर वरून हे करा इकडून. नाही येत का?
नाही, ते खिळे तिथं बरोबर आहे.
हम्म. हा, तसं.
त्या साईडच्या ह्याच्यात खात्यात बसन का
बस तेवढं एखादं.
नाही नाही राजे, तसं नाही बा.
गोपाळ काका मागून खिळा आहे.
आहे ना?
ह्यो एक हार जोडा नाही तर त्याला दुसरा एक जोडा असला तर हा.
फिट्ट करा दुसरा हात जोडा. हा दुसरा जोडा आणि त्याला फिट्ट करा.
नाही, असा वरून
अर्धा पाठीमागं अर्धा.
हा, इकडचं एक साईड जमली, एक साईड.
जमलं ना, यांचं जमलं ना.
आता आधार राहतोय,
थांबा ते दादा. उंच आहे आणि
थोडा अर्धा मागे सोडा, अर्धा मागे सोडा.
दादा, कुठले तुम्ही?
मी कर्मा.
हा, भाषेहून वाटलं आणि पश्चिम महाराष्ट्रातले. म्हणून आम्ही इथलेच आहेत.
आम्ही किंगारा.
म्हणून
थोडं थोडं पुन्हा थोडं, पुन्हा थोडं जरा.
हा, जो जो लावला ना तो.
बस पाठीमागं टाकून द्या बाकीचा
मागं टाकलं तरी चालेल.
ते करतात बरोबर.
पाठीमागून.
अहो, ज्यानी तो
थोडं वर उचला, थोडं साईड, हा साईड, हा थोडं सरका तुम्ही आता इथून. थोडं सरका मागे सरका.
अगरबत्ती कुठे?
द्या, आजी तिथे.
थोडं पलीकडे व्हा, पलीकडे व्हा.
छत्रपती रघु
लखोजीराजे. आश्रमाचा वपाई सदना संकष्टी पावावे मागे रक्षावे शिववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामनापूर्ती जय देव.
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे माळ कंठे माळ फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामनापूर्ती जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो परा मंजुते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामनापूर्ती जय देव.
त्याला मी सांगतोय नाही नाही लिस्ट मध्ये नाही मला नाव. लिस्ट.
कार्यक्रम होता येत.
किती सुंदर आहे वा. हो ना, खूप सुंदर ना. हे लावा थोडस.
लावतो लावतो, आधी हार घालावतो, कुंकू लावतो.
उदबत्त्या खाली चटका बसायचा कोणाला. खिडकी ठेवता का का ताई?
खिळे आहेत ना त्याला वरती? खिळे,
नाही, दोन नका करू, इथं एक आणि त्या बाजूला एक लावा, म्हणजे असं.
खिळे आहेत वरती.
आहेत ना?
हो.
हो.
आहे का?
खिळे आहेत वरती.
साहेब, या साहेब.
पाहा बरं.
पलीकडे धरा ना तिथं, तुमचा हात वरती आहे.
एक जण वर धरा.
ते म्हणजे लावल्या जाईल.
नाही बसेल ना.
हा, या दादांच्या हातात द्या म्हणजे ते
या मेजरच्या हातात आहे यांच्या.
काकू त्यांना जाऊ द्या तिथं लावायला.
थोडं आहे, एक मिनिट. दोन केले तुम्ही.
नाही नाही, थांबा, तिथं आहे ते लावायला लागले.
आहे आहे ना? आहे ना?
आहे का?
आहे,
तिकडून लावा गोपाळ काका.
हा, असंच पाहिजे.
असं
हार वरून येत असेल तर वरून हे करा इकडून. नाही येत का?
नाही, ते खिळे तिथं बरोबर आहेत.
हम्म.
बाळूबाई
हा, तसं.
त्या साईडच्या ह्याच्यात खात्यात बसन का त्याला?
बस, तेवढं एखादं
नाही नाही राजे, तसं नाही बसणार.
गोपाळ काका मागून खिळा आहे म्हणतात ना ते.
किल्ला आहे ना?
तो एक हार जोडा, नाही तर त्याला दुसरा एक जोडा असला तर.
दुसरा हात जोडा आणि ते फिट्ट करा.
हा.
दुसरा हात जोडा, हा दुसरा जोडा आणि त्याला फिट्ट करा. हा, अर्धा पाठीमागून अर्धा पुढे.
नाही, असा वरून येईल मग.
हा, इकडचं एक साईड जमली, एक साईड.
जमलं ना, यांचं जमलं ना.
आता आधार राहतोय फुल जरी ठेवलं तरी.
थांबा ते दादा. उंच आहे आणि
थोडा अर्धा मागे सोडा, अर्धा मागे सोडला तरी चालेल.
बांधा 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 बांधा.
दादा कुठले तुम्ही?
मी कर मग.
हा, भाषेहून वाटलं आणि पश्चिम महाराष्ट्रातले म्हणून आम्ही इथलेच आहेत, म्हणून तर म्हणलं आज पाहुणे येते.
आम्ही किनगावरायचेच आहे.
थोडं थोडं पुन्हा थोडं, पुन्हा थोडं जरा
हा, जो जो लावला ना तो पूर्ण
आलो.
बस, पाठीमागं टाकून द्या बाकीचा
टाकून दिला तरी चालेल, मागं टाकला तरी चालेल.
थांबा एक मिनिट, थोडं
ते करतात बरोबर.
पाठीमागून.
अहो, आणि तोडणार नाही ना.
थोडं वर उचला, थोडं साईड. हा, साईड. हा, बस. थोडं सरका तुम्ही आता इथून, थोडं सरका, मागं सरका.
अगरबत्ती कुठे?
द्या आजी तिथे.
हा. सरका थोडं पलीकडे व्हा, पलीकडे व्हा तुम्ही.
छत्रपती रघु
लखोजी
लखोजीराजे.
चला, समोर चला. मागे लागले, कसं होणार?